आज श्री भैरवनाथ दूध उत्पादक संस्थेच्या दिवाळी बोनस वाटप प्रसंगी जतचे लोकप्रिय माजी आमदार विक्रमदादा सावंत व वारणेचे शाखेचे शाखा प्रमुख श्री विजय गलांडे साहेब, दरीबडचीचे सरपंच श्री शिवानंद मोर्डीसर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी सर्व मान्यवर उपस्थित होते. गाय सागर राजू टिकनर 17,390 लिटर दूध, चेतन दाशाळ 15,578, तानाजी भोसले 15,498, श्रीमंत मलाड 14,848, महादेव जाधव 14,748, म्हैस किरण जेयर 4,562 लिटर दूध, सुनील बिद्री 2,992, केराप्पा डोंबाळे 2,732, केरू चौगले 2,520, उत्तेजनार्थ महादेव चौगले 5,534, पिंटू चौगले 2,518. 2022 स्थापनेच्या काळात फक्त 40 लिटर दुधापासून सुरुवात. आज आपल्या संस्थेचे 2300 लिटर दूध संकलन. लमानतांडा आणि दरीबडची अशा दोन शाखा आहेत.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.